श्री स्वामी समर्थ. आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे.
जेवण बनवत नाही म्हणून वडापाव आणतात का, तेही सांगा.
जा प्लेट घेऊन ये, प्लेट घेऊन ये. हा, तिकडे ठेव.
लाईट लावायला पाहिजे.
हॅलो
साहेबांना वडापाव बाकी काय असू नाही तर नसू, वडापाव एवढा आवडीचा आहे ना की रोज दिला तरी खाईल.
हॅलो,
पण वडा नाही खात, वडापाव फक्त पाव खातोय ना पिलू? पण फक्त पाव आणलेला चालत नाही, वडापाव आणावा लागतोय ना.
कुठली म्हणलं सर?
मम्मी, मला हे नाही करा, हे नाही का गरम लागलं होतं मला हाताला.
आ ते गरमच आहे म्हणून.
हे गरम आहे.
हां,
बाबा, हे गरम का आणलं?
हम्म. गरम नकोय का तुला?
हे गरम आहे हे.
मग ते पण खायचं.
तर मी आज कामावरून सुट्टी घेतली ऑफिसवरून आणि म्हटलं अंशूला आणि अंशूच्या पप्पांना थोडी shopping करून द्यावी, तर म्हणून मी त्यांच्यासाठी निघाले. माझ्यासाठी मी कधी shopping करत नाही, अंशूचे पप्पा स्वतःच माझ्यासाठी shopping करतात आणि मला शॉपिंगला जायला अजिबात आवडत नाही. मी फार चिंगट आहे असं म्हटलं तरी चालेल. आणि या दोघांसाठी थोडीशी खरेदी करावी म्हटलं तर अंशू रुसलाय, पप्पांना मारत होता. आता तुम्ही बघितलं असेल तो रुसलाय फार. तो म्हणत होता की दादाला घेऊन जाऊया आपण, पण दादाला ताप आलाय, म्हणजे आमच्या जाऊबाईच्या मुलाला ताप आलाय म्हणून मग मी नेला नाही त्याला, म्हणून तो रुसलाय, तो घेऊनच जाऊया म्हणून हट्ट करून बसला होता. फार हल्लीची मुलं हट्टी झालेत, ऐकतच नाहीत. आणि टोपी फक्त इथंच घातली आहे, सोसायटी आहे सोसायटीत आहे तोपर्यंत डोक्यावरती, आणि सोसायटीच्या बाहेर गेल्यावरती टोपी पण डोक्यावर ठेवली नाही. पुण्यात खूप जास्त गरमी व्हायला लागली आणि जास्त ऊन आहे आणि डिहायड्रेशन व्हायला लागलं आहे. तर काल आमच्या जाऊबाईंचा मुलगा पडलाच आजारी. उन्हात खेळतायत मुलं, काय ऐकत नाहीत हल्ली. तर परीक्षा एकतर ऐन तोंडावर आल्यात आणि मुलं अशी वागतायत. आणि तुम्ही बघू शकता मी माईक घेतलेला आहे, तर ह्याची व्हॉईस क्वालिटी कशी आहे मला नक्की सांगा. आणि हे बघा, ह्याचं सुरू झालं इथेच, मला पुढं उभं राहायचं आहे, माझ्यासोबत तो अजिबात बसत नाही.
कुठं चाललंय?
shopping करायला चाललोय बायकोकडून.
नशीब आहे बायको shopping करून देते आहे ना.
चलो मग दुसऱ्यांच्या नवरे बायकोला shopping करून देतात, आमची बायको shopping करून देते आम्हाला. चला.
मला पण द्यावी shopping करून थोडीफार तरी. असं काही नाही आहे. ह्यांना shopping करून द्यायचं कारण असं की जास्त कलेक्शन नाही यांच्याकडं कपड्यांचं, माझ्याकडे जास्त कलेक्शन आहे आणि मला जास्त कुर्ते किंवा जास्त shopping केलेली आवडत नाही स्वतःसाठी, म्हणून ह्यांच्यासाठी shopping करायची. मला दुसऱ्यांसाठी shopping करायला फार आवडतं, स्वतःसाठी नाही आवडत.
तर तुम्हाला आवाज जास्त येत असेल आता माझा, कारण आता माईक आहे तर माईकमध्ये जास्त आवाज येतोय. तरी पण सवय झाल्या जोरात बोलायची, सवय जात नाही. कमेंट करून नक्की सांगा व्हॉइस क्वालिटी कशी आहे या माईकची.
थोडंसं दूर आलो आणि इथं टोप्यांचं आम्हाला हे स्टॉल दिसलं आणि म्हटलं चला टोपी घेऊया अंशूसाठी. अंशूनं घातलेली टोपी ही त्याच्या दादाची आहे, त्याची नाही आहे. त्याची टोपी वाऱ्यानं उडाली होती, एकदा गाडीवरती बसलो होतो आम्ही आणि वाऱ्याने उडाली, तर तेव्हापासून तो टोपी घालत नाही. घरात दुसरी टोपी आहे ती त्याला आवडत नाही. तर म्हटलं चला घेऊया. पण झालं असं की इथं फारच महाग टोप्या होत्या आणि इथं आसपास दुसरीकडे कुठं दुकान नाही आहे, त्यामुळं इथं महाग मिळतं हे माहिती होतं आम्हाला. मग आम्ही टोपी काही घेतली नाही आणि आम्ही फक्त अंशूला गॉगल घेतलं, कारण तो रुसला होता, त्याचा रुसवा काढणं फार गरजेचं होतं. आणि तो असं कधीच काही मागत नाही आणि कधीतरी त्यानं मागितलं काही तर आम्हाला पण कौतुक वाटतं. का तर आपण फक्त एकदा त्याला म्हणायचं बाळा पैसे नाही आहेत माझ्याकडं. अंशू कुठलीही त्याच्या आवडीची वस्तू असली तरी तो नकोच म्हणेल आणि तो घेणारच नाही, असा अंशू आहे. खूप समजून घेतो तो, फार समजदार आहे. पण माझी पण इच्छा होती की त्याला गॉगल असावा आणि टोपी असावी, कारण गो आता सध्या तरी तुम्ही माहिती आहे सगळ्यांना की ऊन किती आहे आणि पुढं उभं राहिलं पप्पाच्या समोर तर मग डोळ्यामध्ये धूळ उडते. म्हणून मी पण मग गॉगल घेतला आणि टोपी घेतली त्याच्यासाठी एक. आणि मग निघालो. अंशच्या पप्पांना विचारलं काही घेणार का, तर ते देखील नाही म्हणाले, कारण इथं फार महाग आहे असं म्हणाले ते पण. आणि इथं हे कायमचंच हे शॉ हा स्टॉल हे शॉप आहे जे कायमसाठी इथंच असतं, तर नंतर पण घेता येईल असं ते म्हणाले. अंशसाठी टोपी घेतली आणि अंश नंतर म्हणाला की मला टोपी नको, मला ड्रॉइंगचं सामान घेऊन दे. अंशूकडं खूप सामान आहे ड्रॉइंगचं, कलर्स आहेत, स्केच पेन आहेत आणि कलर पेटी आहे, पण त्याला पाहिजे असतं तर अजून अजून अजून. अंशला चित्रकलेची फार आवड आहे. खरं तर ह्या गुण त्याच्या पप्पाकडून त्याच्यामध्ये आला आहे, मला कधी कधी असं वाटतं, कारण पप्पाला त्याच्या चित्रकला खूप छान जमते. तुम्ही बघितलं असेल माझ्या vlogमध्ये की आमच्या भिंतीवर किती पेंटिंग काढल्या त्याच्या पप्पांनी.
तुम्हाला जो घ्यायचा तो घ्या, मी काय बोलू. बस का?
तिथनं थोडंसं पुढं आलो की या दोघांसनी भूक लागली. घरातनं खायला घालून आणलं होतं तरी पण भूक लागली, कारण इथं छान त्यांना हॉटेल दिसलं ना biryaniचं म्हणून. आणि खूप लोकांच्या कमेंट येत आहेत मला की तुला दम का लागत आहे, तर माहीत नाही, पण मला दम्याचा त्रास हल्ली फारच व्हायला लागलेला आहे. मला खूप दम लागतोय, माझ्या पण लक्षात आलं. खरं तर माझी जास्त चालणं होत नाही, त्यामुळं कदाचित होत असेल असं. जरी मी जास्त काम करत असले तरी पण घरातून काम असतं, हालचाल कमी आहे म्हणून.
तर आता टिफिन पण मी बंदच केले आहेत. पंधरा दिवस झालं टिफिन सर्व्हिस बंद केले, एकच टिफिन फक्त चालू ठेवलं, बाकी सगळं मी बंद केलं आहे. खरं तर मी पैसे कमवायला म्हणून टिफिन बनवते असं नाही, तर मला जेवण बनवायची फार आवड आहे. मला एक असं वाटतं की एक माणसासाठी बनवलं काय आणि पाच सहा माणसासाठी बनवलं काय ते एकच आहे, म्हणून मग मला काही वाटत नाही जास्त टिफिन असले तरी. मला फार टिफिनची आवड आहे, म्हणजे स्वयंपाक बनवण्याची. हॉटेलमध्ये आलो, अंशूनं स्वतःची जागा पकडली टेबलच्या वरती बसण्याची. आणि हॉट ह्या इथे ह्या दोघांनी ना हॉटेलमध्ये ना नॉनव्हेज खाल्लं, मला दाखवत दाखवत, आणि मला म्हणाले की तू कोबी खा, तू शाकाहारी बनायला तुला कोणी सांगितलं होतं. खूप आगाऊ झालं ते दोघं, माझं ऐकत नाहीत. आणि थंड पाणी पिऊ नका म्हटलं की नक्की थंडच पिणार तर पाणी, असं वागतात. तर मी बसले आपली बघत बघत, काय करणार.
आग लागली का? कुठं आग लागली? अच्छा, ते पाहिजे वे.
ते मी सांगतो.
चिकन पाहिजे मला, अजून चिकन.
अंडा चिकन.
हावरट आहे तुम्ही दोघं जण आहे ना?
काय बोलला?
हावलट आहे तुम्ही, हावलट. मला न देता खाताय. तिथे राग येतोय पोराला.
मम्मी व्हेजिटेरियन आहे ना, मग तू कोबी खायची.
हो, माझ्यासाठी कोबी ठेवली आहे.
हो किधर है?
ही कुठली पद्धत बाळा तोंड पुसायची रे?
अरे कसं करायचं असतं, कसं करायचं असं असं. चलो,
मला सोडून सगळ्या जेवणाचा फडशा पाडून तुम्हाला कसं वाटत आहे?
छान वाटत आहे.
एकदा पण माझी आठवण नाही झाली
तुला कोणी सांगितलं नव्हतं चिकन सोडायला.
मला रे बाळा.
अजून भूक लागली मला.
मम्मीला सांग काय खायचं तुला.
बाहेरचं जेवण असलं की सगळं छान लागतं त्याला.
अजून चिकन खायचं मला, अजून चिकन.
तू राहीत आम्ही जातो. ओके.
बरोबर चार्जिंग संपली माईकच्या आत्ताच.
चलो मौली.
हे घ्या, हे पण घ्या.
तर मी शाकाहारी असल्या कारणाने सध्या तरी शाकाहारी आहे बरं का, मी सोडणार आहे शाकाहार पण माझं. तर मग मी इथे आले आणि उसाचा रस पिले. बघू शकता ह्या दोघांची shopping करून झाले, पण मला ना अजिबात ऊन सहन नाही होत आणि मग माझा चेहरा पडला. तर मी मग म्हटलं चला उसाचा रस तरी मी स्वतः प्यावा आणि अंशला पण पाजावा. तर बघू शकता कसं नाटकं करते पोरगं, फारच आगाऊ आहे. तर उ उसाच्या रस पिण्याचे फायदे इथे लावले होते म्हणून अंशच्या पप्पांनी हा व्हिडिओ बनवला बरं का. किती वेळ बनवला बघा. ते काय काय फायदे आहेत ते सगळ्यांना म्हटले मी दाखवणारच. आता काय करायचं, ऐकत नाहीत माझं थोडंफार, कधी कधी फारच लहान मुलासारखे करतात. आणि हे बघा, ह्या असं संपलाय ज्यूस ह्यातला, म्हणून पिल्लू द्यायलाच तयार नाही मला हे ग्लास. त्याला आवाज येत होता असा फुर्र केलेल्याचा, म्हणून तो ग्लास रिकामा देतच नव्हता. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून जावा जाता जाता बरं का.